मंडळी, जूनमध्ये या एका राशीचा पार्टनर थोडा मुडी राहणार आहे, त्यामुळे त्यांच्या लाईफमध्ये काय घडणार आहे ते आपण बघणार आहोत. तर ती रास आहे अर्थातच कर्क. कर्क राशीला हा जून महिना काय फळ देणार हे सविस्तर पाहूयात. कर्क राशीचे स्वामी चंद्र आहेत आणि चंद्र दर सव्वा दोन दिवसांनी बदलतात. तुमच्या दहाव्या घरात आहेत. मंगळ नवव्या घरात, राहू आठव्या घरात, शनी तिसऱ्या घरात, केतू अकराव्या घरात, शुक्र, गुरु, बुध, सूर्य विराजमान आहेत. कर्क राशीच्या व्यक्तींचं आरोग्य या महिन्यात चांगलं असेल. तुमचा आत्मविश्वास कमी पडेल आणि तुमच्या मनात शंका, भीती राहील की काही वेगळं खाल्लं तर स्वास्थ्य बिघडणार नाही ना, पण तुमचं आरोग्य या महिन्यात उत्तम असेल. आरोग्याची चिंता नसावी. कर्क राशीच्या विद्यार्थ्यांना हा महिना उत्तम राहील. तुम्ही या महिन्यात जो काही विचार कराल ते करून दाखवाल. तुमचे ध्येय पूर्ण करण्यासाठी हा महिना शुभ ठरेल. तुम्ही न थांबता तुमचा अभ्यास चालू ठेवा. तुम्ही स्पर्धा परीक्षा देत असाल तर त्यामध्ये चांगली सफलता मिळेल. एकूणच कर्क राशीसाठी हा महिना सकारात्मक फलदायी आहे. कर्क राशीच्या प्रेम जीवनात तुमचा जोडीदार मुडी राहील, तसंच जोडीदार जिद्दी वागेल. तुमच्या स्वभावातच राग राहील, पण तरीही तुमचं प्रेम जीवन चांगलं असेल. तुमच्या रोमॅन्टिक भावना चांगल्या असतील. तुमच्यातील ताळमेळ चांगला राहील. कर्क राशीच्या वैवाहिक जीवनात आनंद असेल, पण तुमच्यावर सध्या शनीची ढय्या चालू आहे, त्यामुळं तुमच्या जोडीदाराला खूप काम, धावपळ आणि ताण असेल, पण जोडीदाराची प्रगती होईल. तुमचे वैवाहिक जीवन ठीकठाक असेल, ना वाईट ना चांगले असे राहील. कर्क राशीच्या व्यक्तींना या महिन्यात भाग्य चांगली साथ देईल, पण राहू भाग्यात अडचणी आणतील. त्यामुळे तुम्हाला जर शुभकार्य, मांगलिक कार्य, नवीन कामाची सुरुवात किंवा खरेदी, मीटिंग करायची असेल तर चौदा जून अगोदर करावी, चांगलं फळ मिळेल. कर्क राशीच्या व्यक्तींचं करिअर उत्तम असेल. तुम्ही चांगलं काम कराल. कामात ऊर्जा चांगली असेल. तुमचे साहस वाढेल. कामाच्या ठिकाणी तुमचा दबदबा राहील. लोक तुमच्याकडून शिकतील. तुम्हाला चांगला लाभ होईल. कर्क राशीच्या व्यापाऱ्यांना चौदा जून अगोदर चांगला नफा मिळेल. त्यामुळं कर्क राशीच्या आयुष्यामध्ये येणारा जून महिना हा अत्यंत छान असणार आहे.